कर्माच्या गुह्य गतीचे रहस्य बाय बापूजी. परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या वेब सिरीज मधील भाग 1 ऐकणार आहोत. शीर्षक आहे प्रारब्ध कर्माचे रेकॉर्डिंग कोठे कोठे संचित आहे. बेहदचे बापूजी परमशांती म्हणत सर्व श्रोत्यांना व दर्शकांना त्यांनी दिव्य दृष्टीने प्राप्त केलेले अलौकिक पारलौकिक ज्ञान प्रदान करत आहे. आज मी कर्माच्या गुह्य गतीचे राज स्पष्ट करून सांगेल, कारण की कर्माच्या गुह्य गतीचे राज जाणून घेतल्याशिवाय समस्त ब्रह्मांड, महाब्रह्मांड, युनिव्हर्स कसे चालत आहे हे समजणार नाही. कारण की आज भारतातील जास्तीत जास्त मनुष्य कर्म सिद्धांताला मानतात. भारतात सनातनी लोक कर्माला मानतात, बाकीचे विधर्मी लोक कर्म सिद्धांताला, पुनर्जन्माला, जन्ममृत्यूच्या चक्राला कोणीही मानत नाही. भारतात राहणारे जे सनातनी आहेत त्यांनी सुद्धा कर्माचे गुह्य गतीचे राज, अतिगुह्य गतीचे राज जाणून घेतले पाहिजे. कारण की जेव्हा आपल्या शरीरात स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर असते, या कारण शरीरात सर्व काही ब्रह्मांडात आपण जे जे काही कर्म केलेले आहे, मग ते धरतीच्या वरील 7 लोक असो की धरतीच्या खालील 7 पाताळ लोक असो, ब्रह्मांडातील या 14 लोकात कोणताही आत्मा कोठेही इकडे तिकडे जात असतो, येत असतो, राहत असतो, कर्म करत असतो, तर त्याचे रेकॉर्डिंग कारण शरीरात संचित झालेले असते. तोच आत्मा जेव्हा महाब्रह्मांडात असतो, महाब्रह्मांड म्हणजे गॅलेक्सी, आकाश गंगेत असतो, तर त्याच्या सर्व कर्माचे रेकॉर्डिंग महाकारण शरीरात असते. आणि तोच आत्मा जेव्हा युनिव्हर्स मधून येत असतो, युनिव्हर्स मधून गॅलेक्सी येत असतो, गॅलेक्सी मधून ब्रह्मांडात, सोलर सिस्टीम मध्ये येत असतो, तर त्याने युनिव्हर्स मध्ये जे कर्म केलेले असतील त्याचे सारे रेकॉर्डिंग परम महाकारण शरीरात होत असते. अशा प्रकारे तो आत्मा ग्रेट युनिव्हर्स मधून आलेला असेल तर त्याच्या साऱ्या कर्माचे रेकॉर्डिंग परम परम महाकारण शरीरात असते. अशा प्रकारे कोणत्याही गोष्टीचे कर्माच्या हिशोबानुसार रेकॉर्डिंग पडलेलेच आहे.
कोणीही असे म्हणू शकत नाही की आमच्या कर्माचे रेकॉर्डिंग आमच्या शरीरात नाही. अशा प्रकारे त्या आत्म्याचे रेकॉर्डिंग समस्त ब्रह्मांडात पण आहे, महाब्रह्मांडात पण आहे, परम महाब्रह्मांडात पण आहे. तर हे सर्व जेथून कोठून आलेले आहेत त्यांचे व्हायब्रेशन जेव्हा कर्म करत असतात तर व्हायब्रेशन लिकेज होऊन ते व्हायब्रेशन जात असतात. संपूर्ण जेथून ते आलेले आहेत तेथे ते व्हायब्रेशन पडलेले असतात. मग युनिव्हर्स असो, ग्रेट युनिव्हर्स असो, ग्रेट ग्रेट युनिव्हर्स असो, त्यांचे व्हायब्रेशन तेथे पडलेले असतात. या सर्व गोष्टी अतिसूक्ष्म शरीरात आहेत, म्हणजे कारण शरीर, महाकारण शरीर, परम महाकारण शरीर, परम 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 महाकारण शरीरात सुद्धा रेकॉर्डिंग राहत असते आणि त्याचे ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड, परम परम महाब्रह्मांडात सुद्धा त्यांचे रेकॉर्डिंग पडलेले असते. जे आपल्या ब्रह्मांडाच्या रेकॉर्डिंग मध्ये आकाशीय रेकॉर्डिंग असते, मी सांगितले आहे, फक्त आकाशीय रेकॉर्डिंग मध्ये असते असे नाही, तर स्थूल वतनमध्ये सुद्धा त्यांच्या कर्माच्या साऱ्या हिशोबाचे व्हायब्रेशन्स पडलेले असतात. एवढेच काय, पण तो जेव्हा धरतीवर राहत असतो तर धरतीच्या पाचही तत्वात त्याचे रेकॉर्डिंग संचित असते. धरतीच्या पाचही तत्वात प्रत्येक आत्म्याच्या कर्माचे रेकॉर्डिंग पडलेले असते. जेवढे काही आत्मे आहेत ते जेथे कोठे कर्म करत असतात तर प्रत्येक स्थळी त्यांचे रेकॉर्डिंग, मग ते स्थूल वतन म्हणजे पाच तत्वात असो, सूक्ष्म वतन म्हणजे या भूलोकांच्या वरती भुवरलोक, स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपलोक, सत्यलोक, महासत्यलोक किंवा ब्रह्मापुरी, विष्णुपुरी, शिवपुरी व परमधामात राहत असते. प्रत्येक जणांचे रेकॉर्डिंग सर्व जागेवर रेकॉर्डिंग पडलेले असते आकाशीय रेकॉर्डिंग प्रमाणे. पण हे रेकॉर्डिंग केव्हा नष्ट होत असते? जेव्हा अर्धप्रलय होत असतो तर अर्धप्रलयात सगळ्यांना कर्माची शिक्षा मिळत असते. अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय, महाकल्पप्रलय, महाकाल प्रलय याबद्दलची संपूर्ण माहिती माझ्या व्हिडिओत दिलेली आहे. महाकाल प्रलय यावर माझा एक व्हिडिओ आहे, तो आपण अवश्य बघावा. तर मग हे सारे रेकॉर्डिंग केव्हा मिळते? मग ब्रह्मांडाचे रेकॉर्डिंग, महाब्रह्मांडाचे, परम महाब्रह्मांडाचे हे सारे रेकॉर्डिंग, आत्म्याचे रेकॉर्डिंग केव्हा मिळत असते?
तर जसे आज या धर्तीवर जे मनुष्य आहे ते सर्व आत्मे आपल्या रेकॉर्डिंगनुसार जगत आहे. मग ते अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय कोठून आलेले आहेत यावर मी एक व्हिडिओ बनविलेला आहे. तर जे काही मनुष्य आत्मे धर्तीवर आज जीवन जगत आहे, मग ते स्थूल वतनमध्ये असो की सूक्ष्म वतनमध्ये असो, जे काही आत्मे आज धरती आणि धरतीच्या आसपास वायुमंडळात स्थूल आणि सूक्ष्म शरीरात आहेत त्या आत्म्यांचे रेकॉर्डिंग त्यांच्या शरीरात सुद्धा आहे आणि ब्रह्मांडात सुद्धा आहे. त्या आत्म्यात त्यांचे जे रेकॉर्डिंग पडलेले आहे ते रेकॉर्डिंग केवळ योग बलानेच नष्ट करू शकतात. योग बलाने आत्म्यात जेव्हा परम लाईट येत असते, जे बेहदचे परमपिता म्हणजे सर्वोच्च परमात्म्याकडून पावर घेत असतात, तर त्यांच्या आत्म्यात पावर येत असते. तर ती परम लाईट त्यांच्या साऱ्या कारण शरीर, महाकारण शरीर, परम महाकाल शरीरात जात असते. जो कर्माचा म्हणजे साऱ्या कर्माच्या हिशोबाचे जे रेकॉर्डिंग पडलेले आहे ते सर्व या पावरने नष्ट होतात. म्हणूनच हे अतिशय गुह्य राज आहे की पावर शिवाय कोणीही कर्माचे रेकॉर्डिंग नष्ट करू शकत नाही. कित्येक वेळेस आत्म्यांच्या बाबतीत काय होत असते तर महाकल्प प्रलय, या महाकाल प्रलयात आत्मे वाचत असतात व ते दुसऱ्या ब्रह्मांडात, महाब्रह्मांडात, गॅलेक्सीत निघून जात असतात. तसेच युनिव्हर्स, ग्रेट युनिव्हर्स मध्ये सुद्धा निघून जातात. तरी देखील त्यांचे रेकॉर्डिंग तर त्यांच्या बरोबरच जात असते. ते निराकारी आत्मे बनत असतात, तरी निराकारीच्या वरती सुद्धा त्याचे पूर्ण एक आवरण असते, त्यामध्ये सारे रेकॉर्डिंग त्याच्याबरोबर जात असते. म्हणूनच योग बलाशिवाय, परमात्म्याच्या शक्तीशिवाय आत्मा त्याचे स्वतःचे रेकॉर्डिंग नष्ट करू शकत नाही. म्हणूनच योग बलाने हे सारे रेकॉर्डिंग डिलीट होईल. बघा, दुनियेत योग कोणीही जाणत नाही. योग लावतात, ध्यान योग, ध्यान जे आहे ते देवी देवतांना लावतात. देवी देवता मनुष्य बनले गेलेले आहेत, त्यांच्याकडे शक्तीच नाही तर त्यांना पावर कशी काय मिळणार? जर देवी देवतांकडेच पावर नाही तर यांना कुठून मिळणार? कारण की आता तर सर्वोच्च परमात्म्याशिवाय पावर कोठूनही मिळणार नाही, कारण की कुणाकडे सुद्धा एवढी पावर नाही. कारण येथे धरतीवर जे पॉवरफुल आत्मे फसलेले आहेत त्यांना जास्त पावर पाहिजे, त्यांना 2-4 कलेची पावर कमी पडते. काही आत्मे खूप पॉवरफुल आहेत तर त्यांना 10 कलेची, 15 कलेची, 20 कलेची, 25 कलेची, 40 कलेची पावर पाहिजे. मग ही पॉवर कोण देऊ शकतो? केवळ सर्वोच्च परमात्माच देऊ शकतो. म्हणूनच योग बलानेच विकर्म विनाश होत असतात. योग बलाने म्हणजेच आत्म्याचे परमात्म्याची कनेक्शन, म्हणजे बेहदच्या आत्म्यांचे बेहदच्या परमपित्याशी कनेक्शन होते आणि तेथून पॉवर येत असते. कनेक्शन म्हणजे योग. जेव्हा पॉवर येत असते तेव्हा सारे विकर्म विनाश होऊन आत्मा हलका बनत असतो. तो कर्मातीत, भावातीत, गुणातीत होत असतो, त्रिगुणातीत बनत असतो. तेव्हा तो आत्मा निराकारी बनून जेथून कोठून आलेला आहे तेथे निघून जाईल. जर तो महाब्रह्मांड, गॅलेक्सी, आकाशगंगामधून आलेला असेल तर तो तेथे जाईल. तेथे जाण्यासाठी पॉवर पाहिजे ना. तो आत्मा जेथून कोठून आलेला आहे, मग तो galaxy, universe, great universe, great great universe मधून असेल तर त्याला तेथे जाण्यासाठी पॉवर पाहिजे. पॉवर तर बेहदच्या परमपित्याकडूनच मिळेल, सर्वोच्च परमात्म्याकडूनच मिळेल, बाकी कोणतेही आत्मे देऊ शकत नाही. म्हणूनच ज्ञानी आत्मा परमपित्याला केवळ ज्ञानानेच जाणू शकतो. म्हणूनच गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने काय म्हटले आहे की मला ज्ञानी आत्मा विशेष प्रिय आहे. मी जप, तप, ध्यान, योगाने प्राप्त होत नाही, मी ज्ञानानेच प्राप्त होतो व ज्ञानी आत्मा मला विशेष प्रिय आहे. त्यासाठी ज्ञानाला जाणून घ्यावे लागेल. ज्ञानाला जाणणे सर्व आत्म्यांना अति आवश्यक आहे. हाच एक अंतिम मार्ग आहे. सर्व आत्म्यांकरिता अंतिम क्षणी हेच एक परम सत्य आहे. सद्यस्थितीत धर्तीवर जे काही घडत आहे ते सर्वजण बघत आहेत. ही धर्मग्लानीची वेळ चालू आहे. तर जसे धर्मग्लानीच्या वेळेस स्थूल वतनमधील मनुष्य असो की सूक्ष्म वतनमधील आत्मे असो, ते आपल्याला कर्माचा हिशोब कर्मभोगाने पूर्ण करतील. सर्व आत्मे पण कर्मभोगाने दुःख सहन करून पूर्ण करतील. मग ते कोणतेही आत्मे असो, ब्रह्मांडातील कोणताही आत्मा असो, अनंत कोटी ब्रह्मांडात राहणारे आत्मे सुद्धा असतील, ते युनिव्हर्समध्ये, ग्रेट युनिव्हर्समध्ये राहणारे सर्व आत्मे असतील. कारण की समस्त मल्टिव्हर्सचे परिवर्तन होणार आहे. या सर्व आत्म्यांना ज्ञान नाही, ते सर्व कर्मभोगात येतील. जर त्यांना ज्ञान असेल तर ते कर्मभोगात येणार नाही, कर्मभोगातून वाचले जातील. ते योग बलाने विकर्म विनाश करतील. तर निराकारी आत्मे परमात्म्याच्या कनेक्शन मध्ये असतील, परमात्म्याला जाणत असतील, ते त्यांच्याकडून पावर घेऊन विकर्म विनाश करून आपल्या मूळ धामाच्या विमानात जाऊन बसले. परमशांती. या ज्ञानाचा उर्वरित भाग आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्कीच लाईक शेअर करावा. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।